हॅलो एव्हरीवन, प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाची आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्ष वेगवेगळा. म्हणून स्वतःची तुलना कोणासोबत करू नये. जगणं कसं असावं तर पारिजातकासारखं असावं. लयलूट करायची आणि ती फक्त आणि फक्त सुगंधाचीच. आज आपण कडाकणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी, तळण्यासाठी तेल, चिमूटभर मीठ व वेलची पूड. सुरुवातीस एक वाटी गूळ एका भांड्यात घेऊन त्यामध्ये थोडे पाणी घालून तो गूळ विरघळून घ्यावा. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर गुळाचे पाणी गाळणीच्या साहाय्याने एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यावे व त्यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीपुरते मीठ, वेलची पूड घालून मी मिश्रण घट्टसर मळून घ्यावे. यामध्ये गुळाच्या पाण्यात बसेल एवढेच पीठ घ्यावे. या व्यतिरिक्त दुसऱ्या पाण्याचा वापर करू नये. कडाकणी ही नवरात्री व दसऱ्याच्या काळात महाराष्ट्रात बनवली जाणारी एक पारंपरिक गोड पुरी आहे, जी देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. तसेच या पिठाचे देवीचे दागिने बनविले जातात. नवरात्रीच्या सणामध्ये कडाकणीच्या पिठाचे दागिने बनवून देवीला अर्पण करण्याची पारंपरिक पद्धत आहे. हे दागिने खाण्याचे असल्यामुळे पूजेनंतर प्रसाद म्हणून वाटले जातात. यामध्ये बल बनविले जाणारे दागिने वेणी, फणी, खाऊचे पान, जोडवी व पाच कडाकणी हे एकत्र एका धाग्यामध्ये बांधून देवीला अर्पण केले जातात. दुर्गा मातेची कहाणी सांगते. प्राचीन काळी असुरांनी, राक्षसांनी देवावर अन्याय करून स्वर्गावर ताबा मिळवला होता. महिषासूर नावाचा राक्षस सर्वात शक्तिशाली होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते की देव, दानव किंवा पुरुष कोणीही त्याला मारू शकणार नाही. त्या वरदानामुळे तो अहंकारी झाला आणि तिन्ही लोकांवर, स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यावर त्यांनी राज्य केले. देवांना त्याच्या अत्याचाराचा कंटाळा आला. मग सर्व देव एकत्र येऊन श्री भगवान शंकराकडे गेले. तेव्हा ते सर्व पार्वतीने पाहिले. मग शंकराने पार्वतीला आज्ञा केली की तुम्ही महिषासुराचा वध करा. मग पार्वतीने दुर्गा देवीचा अवतार घेतला. ऐकूया दुर्गा माता म्हणजेच अंबादेवीची कहाणी.
गाते कहाणी, दुर्गा तुझी गाते कहाणी, अंबा तुझी गाते कहाणी, अंबा तुझी गाते कहाणी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी.
दुष्ट दानवाने अत्याचार केला, दुष्ट दानवाने अत्याचार केला. विचार पडला भोळ्या शंकराला, विचार पडला भोळ्या शंकराला. पार्वतीने घेतले पाहुनी, पार्वतीने घेतले पाहुनी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी. दुर्गा तुझी गाते कहाणी, अंबा तुझी गाते कहाणी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी. शंकराने आज्ञा केली पार्वतीला, शंकराने आज्ञा केली पार्वतीला. तुम्ही महिषासुराला मारण्याला, तुम्ही महिषासुराला मारण्याला. दुर्गा ग अवतार घेऊनी, दुर्गा ग अवतार घेऊनी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी. दुर्गा तुझी गाते कहाणी, अंबा तुझी गाते कहाणी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी. सर्व देवतांनी विचार करुनी, सर्व देवतांनी विचार करुनी. चक्रबाण अस्त्र त्रिशूल हाती देऊनी, चक्रबाण अस्त्र त्रिशूल हाती देऊनी. अष्टभुजा रूप ते घेऊनी, अष्टभुजा रूप ते घेऊनी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी. दुर्गा तुझी गाते कहाणी, अंबा तुझी गाते कहाणी. जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी, जय देवी अंबा भवानी.
इथे मी देवीचे दागिने बनवत आहे. देवीची वेणी व जोडवी तयार केली आहे. आता मी देवीची फणी बनवत आहे. कडाकणीच्या पिठाचा छोटा उंडा घेऊन लंबगोल लाटी लाटून व नंतर ती आयताकृती रेक्टँगल शेपमध्ये कट करून त्यांना मधोमध दोन उभ्या रेषा काढून व कडेला आडव्या रेषा काढून फणीचा आकार तयार करून घेतला.
इथे मी गोल लाटी लाटून खाऊच्या पानाचा आकार देऊन खाऊचे पान तयार केले आहे. अशा प्रकारे मी देवीचे दागिने बनवून तयार केले व नंतर त्याला एका कापडाने झाकून ठेवून नंतर कडाकणी बनवण्यास सुरुवात केली. इथे मी कडाकणीच्या पिठाचे गोल गोल गोळे करून ठेवले आहेत. त्या दो छोट्या गोळ्यांचे लाटी लाटून एका कॉटनच्या कापडावर सर्व गोळे लाटून मी कापडावर ठेवत आहेत व एकावर एक कडाकणी न टाकता मी त्यावर एक कापड ठेवून मग माझे उरलेले कडाकण्या त्यावर ठेवत आहेत. याने कडाकणी एकमेकांना चिटकत नाहीत व तळताना आपल्याला घेण्यासाठी सोपे पडते व हवेने सुकत नाहीत. तळेपर्यंत सर्व कडाकणी जसेच्या तसे राहतात. इथे मी कडाकणी तळण्यासाठी पॅन ठेवला आहे. त्यामध्ये कच्च्या घाणीचे शेंगदाणा तेलचा वापर करत आहे. कडाकणी हे अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. यामध्ये गहू, थोडेसे बेसन, गूळ असल्यामुळे ते शरीराला उष्णता व ऊर्जा मिळते. गुळामुळे पचन सुधारते, तसेच शरीरातील कॅल्शियमची गरज पूर्ण होते. इथे मी कडाकणी तळून आता देवीचे दागिने तळण्यास ठेवत आहेत. सुरुवातीस मी खाऊचे पान, नंतर फणी व वेणी तसेच जोडवी तळण्यासाठी तेलामध्ये सोडल्या आहेत. नवरात्रीतल्या सातव्या दिवशी कडाकणी केली जातात. तसेच देवीचे दागिने बनवून कडाकणी बनवून आपला नैवेद्य तयार आहे. एका धाग्यामध्ये पाच कडाकणी, वेणी, फणी, खाऊचे पान व जोडवी घे ओवून घ्यावी व ती घटाला बांधावी. जसे आपण घटाला फुलांची माळ घालतो. घटाला फुलांची माळ घालणे ही एक पारंपरिक आणि महत्त्वाचा विधी आहे. फुलांची माळ ही भक्तांच्या श्रद्धेचे, आदराचे आणि भक्तीचे प्रतीक असते. माळ अर्पण करून भक्ती देवीबद्दल भक्ती, निष्ठा व्यक्त होते. तसेच फुले ही पावित्र्य, सौंदर्य, शांती आणि प्रेमाचे प्रतीक मानली जातात. घट आणि माळ हे दोन्ही एकत्रितपणे घरातील वातावरण सकारात्मक आणि मंगलमय बनवतात. इथे आपले कडाकणे तळून तयार आहे. थंड झाल्यावर ते एका पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवावेत. कडाकणी थंड झाल्यानंतर कुरकुरीत लागतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.